नवरात्रीच्या सप्तमी निमित्त माहूर गडावरील श्री रेणुका माता मंदिरात कन्यापूजनाचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळी लवकर मंदिर प्रांगणात विशेष पूजा अर्चा करण्यात आली. यानंतर पारंपरिक पद्धतीनं कन्यापूजनाचा कार्यक्रम सुरू झाला. यावेळी सुमारे एकावन्न कुमारिकांना आमंत्रित करून त्यांचं पूजन करण्यात आले. या कन्यांना माता स्वरूप मानून त्यांचं पाय धुतले गेले. त्यांना अलंकार व फुले अर्पण करून प्रसाद दिला गेला. यामध्ये विशेष आकर्षण ठरली लहानगी गौरांशी गौरी गजानन रिठे, जिला मातेसारखं वेश परिधान करून सजवण्यात आले होते. ही चिमुकली माता स्वरूपात गडावर आणली असता उपस्थित भाविकांमध्ये मोठा आनंद आणि भक्तिभाव उसळला. अनेक थोरा मोठ्यांनी तिच्या पाया पडून आशीर्वाद घेतले. वातावरणात जय रेणुका माता, उदे ग अंबे उदे अशा घोषणांचा गजर दुमदुमत होता. सप्तमीचा दिवस हा नवरात्रीत कन्यापूजनासाठी विशेष मानला जातो. या निमित्तानं भाविकांनी कन्यांची सेवा करून देवीच्या कृपेची याचना केली. मंदिर परिसरात दिवसभर भाविकांची गर्दी उसळलेली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.